News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
खरं तलाठी भरती जी झालेली आहे ही पूर्णतः पारदर्शक पद्धतीने आणि त्याची जी गुणवत्ता यादी आहे ती प्रचलित धोरणाप्रमाणेच करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा असं घडलं की पूर्ण ट्रान्सपरंट पद्धतीने या दोन खाजगी कंपन्या आपण घेतल्यात on board, T C S आणि I P B S, तर त्यांनी त्या प्रक्रिया पूर्ण केली. पण काय तर दुर्दैवानं मागे एकदा एका आमदाराने भाषण केलं की तीस लाख रुपये एका तलाठी तलाठी भरती तीस लाख रुपये द्यावे लागतात, किंवा आता काल त्यांनी काय आरोप केले की दोन दोनशे मार्काचा पेपर दोनशे चोवीस चौ चौदा काहीतरी ते गुणवत्ता गुण कसे आलेले आहेत. खरं म्हणजे ही काही पद आज नाही आहे. खरं सत्तावन्न सतरामध्ये परीक्षा घेण्यात आल्या, परीक्षा घेण्यात आल्या आहेत आणि जवळजवळ दहा लाख एक्केचाळीस हजार विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली. याच्यामध्ये काय होतं की परीक्षा परीक्षार्थी जे होते त्यांनी जे काही प पेपर दिले तर त्यावेळी टी सी एस कंपनीने विचारलेल्या प्रश्नांबद्दल उमेदवारांना काही शंका होत्या. असे एकूण एकशे एकोणपन्नास प्रश्नांचे तीन वेळा शंका समाधान करून चार जानेवारी रोजी प्रक्रिया पूर्ण झाली आणि साधारण सत्तावन्न प्रश्न पत्रिकांची जी अवघड प्रश्न होते त्या ठिकाणी उमेदवारांना प्रश्नाची उत्तरं देऊन खरं जे मिळाले जे गुण आहे ते सामान्यीकरण जी प्रक्रिया आहे त्यामुळे ती वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये विरोधकांकडून आरोप काय होतो की दोनशेचा दोनशे चोवीस काय झाला. खरं दोन हजार एकोणीसला सुद्धा जी प्रक्रिया झाली म्हणजे तलाठी भरती झाली त्या काळामध्ये किंवा अन्य काळात भरती झाल्या, सेम सिस्टीम राबवलेली आहे, नवीन काही नाही आहे. खरं म्हणजे सामान्यीकरण गुण जे मिळाले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही तर्क विकर तर्क संगतीनं जे काही त्यामध्ये काम केलं जातं त्यामुळे अशा पद्धतीने काही विसंगती येऊ शकते, पण त्यामुळं रिझल्टमध्ये फरक पडत नाही काही. मला वाटतं या परीक्षा पद्धतीमध्ये कुठल्या प्रकारची कुठल्या प्रकारचा दोष नाही आहे, कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अनियमितता नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं फक्त शासनाच्या बदनामी करण्यासाठी हा प्रयत्न आहे.
म्हणजे मी तर म्हणजे मी तर सगळ्या खरं म्हणजे या खाजगी कंपन्यांनी आता पंच्याहत्तर हजार पदांची भरती वेगवेगळ्या भागाची याच कंपन्यांमार्फत सुरू आहे. याच्यामध्ये सुदैवानं कोणालाही हस्तक्षेप करण्याची संधी नाही आहे. ऑनलाईन सगळी प्रक्रिया आहे. आता ज्यांनी तीस लाख रुपये भरण्याचे आरोप केले त्यांच्याविरुद्ध आम्ही न्यायालयात खट खटला दाखल करतो आहे, शासनाची बदनामी केली म्हणून. ही सुद्धा आता ही तर्कविसंगत जी दिसतं त्यांनी विधानं केली दिसतात, ते आम्ही खुलासा करताना खुलासा पाठवू. आता खुलाशानंतरही त्यांचे जर बेछूट आरोप चालूच राहिले तर मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा लागेल. पण शेवटी शासनाच्या शासनाला काही मर्यादापर्यंत ठीक आहे, लोकांना वस्तुस्थिती समजली पाहिजे. पण विनाकारण हजारो मुलांच्या जीवनामध्ये काही तुम्ही त्यांच्या जीवनाशी खेळताय, त्यांच्या मनामध्ये समज गैरसमज निर्माण करताय, असं कुठलाही प्रकार घडला नाही आहे. आणि त्यामुळे मला वाटतं फक्त आणि फक्त प्रसिद्धी करता आरोप करण्याचं काम सुरू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे प्रत्येक प्रक्रियेमध्ये. नाही, मला वाटतं काही तर्क विसंगती काही नाही आहे. जी काही प्रचलित पद्धत आहे गुण देण्याची तीच फॉलो करण्यात आलेली आहे, जी अनेक वर्ष वेगवेगळ्या भरतीमध्ये पा पाळली जाते. मला वाटतं उलट मी आता शासनाची भूमिका वेबसाईटवर आम्ही टाकतो सुद्धा. आता आज आम्ही तर खुलासा पाठवतो वेबसाईटवर, काय वस्तुस्थिती आहे, कशामुळं कशा पद्धतीने गुण दिले जातात, दोनशे दोनशे चौदा काय झाले. आता पाच हजारामध्ये फक्त अठ्ठेचाळीस उमेदवाराच्या बाबतीत ते घडलं, ते कशामुळे घडलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आणि ते सुद्धा आम्ही मांडतोच आता. त्याच्यात काही तथ्य नाही आहे. विनाकारण म्हणजे आरोप करणाऱ्या लोकांनी सुद्धा अगोदर जर नीट माहिती घेतली असती तर ते सुपर झालं असतं. पण मला वाटतं ते त्यांच्याच अडचणीमध्ये गुंतलेले आहे, त्यामुळं लोकांचं लक्ष विचलित करण्याचा तो प्रयत्न दिसतो आहे. आम्ही कोणत्याही चौकशीला तयार आहोत. We are open to any investigation, absolutely. काय किंवा मला कुठली भीती नाही आहे. कोणी मागणी करून रद्द होणार नाही ना. आमच्या ज्या प्रक्रिया पार पाडलेली ती पूर्ण पारदर्शकतेने पार पाडलेली आहे, त्यात कुठले गोंधळ नाही, काही नाही. त्यांची मागणी कोणाची चौकशी करायची, विजय भाऊ वडेट्टीवारला वाटलं की त्यांची एक सदस्य समिती न्यायालय चौकशी, त्यालाच होत तयार आहोत. Absolutely we are open to any scrutiny.
आणि अजून एक.
शकत नाही त्याला कुठेही अनियमितता नाही आहे. गुण मार्क देताना जे काही प्रक्रिया राबवली जाते मोठे, आणि असं नाही की काही लपून ठेवलेली माहिती आहे, त्या अठ्ठेचाळीस उमेदवारांनी सुद्धा माहिती वेबसाईटवरच आहे, यांना का माहिती दिली ती? का शासनाने ती माहिती लपून ठेवणं किंवा ती पब्लिक डोमेनमध्ये दिली नसती तर मग संशयाला वाव होता की याच्यात काही अनियमितता आहे, ती सुद्धा आपण प्रसिद्ध केलं आहे सगळं. आणि त्यामुळे मला वाटतं स परीक्षेला बसणाऱ्यांची संख्या आणि जागा भर जागा भरती पाच हजारच होती पहिल्यापासून, आपण तीच जाहीर केलं होतं. त्यामुळे मला वाटतं विरोधकांच्या आरोपाला काही तथ्य नाही, ते बिनबुडाचे आरोप आहेत.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.